येत असतानाच, छत्रपती संभाजीनगर शहरामधून येत असताना गाडीत अनेक फोन कॉल चालू होते, फोनवर लोक बोलत होते आणि देशभरातल्या एक वातावरणाचा अंदाज मी घेत होतो. काही पत्रकारांशी बोलत होतो, काही वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांशी बोलत होतो आणि एकंदर देशभरात आपण हे पाहतोय चित्र की येत्या 4 जूनला जसं आपण इथे गुलाल उधळणार आहोत, इथे साजरा आपला विजय करणार आहोत, तसं देशभरात देखील इंडिया आघाडीचं सरकार येणार हे आता पक्क ठरत आहे. आम्ही जिथे जिथे जात आहोत तिथे एकच प्रयत्न सुरू आहे माझा. हे भाजपवाले काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतात, खोटं बोलत तर आहेतच, पण जे अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत होते गेले 2-3 महिने आपण पाहत होतो. सुरुवात अब की बार 400 पार इथून झाली होती. बघा, मी बोलतो ते सत्य बोलत आहे. देवळातली घंटा पण वाजलेली आहे. अब की बार 400 पार इथून सुरू झाली होती. ते 400 पारवरनं मोदी सरकारवर आले, मोदी सरकारवरनं भाजपा सरकारवर आले आणि त्यानंतर बघा मी बोलतो ते परत सत्य आहे. आणि आता एनडीए बद्दल बोलायला लागलेले आहेत. परिस्थिती आता काय कोण खरंच वाजवते तिथून की मी सत्य बोलतो म्हणून वाजतोय? पण आता परिस्थिती ही झालेली आहे की 400 काय, 300 काय, ह्यांचे 250 तरी हे गाठतील का, ही परिस्थिती झालेली आहे. देशभरात तुम्ही बघा, प्रत्येक राज्य मोजा, कारण आता काय प्रचाराचे दिवस सुरू आहेत. मोठे मोठे नेते भाजपचे इथे येऊन राहतील, प्रचाराला येतील, 2-2 दिवस इथे ठाण बांधून बसतील. मिंदे सरकारमधले खोकेवाले इथे फिरायला लागतील. ज्यांनी त्यावेळी खोके घेतले आणि आता धोके दिले, हे लोक तुम्हाला येऊन सांगतील तुमचं मत फुकट घालू नका, आम्हालाच मतदान करा, कारण आता आम्ही 400 पार गेल्यानंतर तुम्ही तरी काय करणार. काही काही उमेदवार सरपंचांना धमकवतात. म्हणजे तुम्ही विचार करा, महाशक्ती त्यांची एवढी आहे, त्यांना वाटतंय की आम्ही 400 पार करू, आमचंच सरकार येणार, बहुमताचं सरकार काय दुप्पट तिप्पट मताने येणार. पण जाऊन गावागावामध्ये सरपंचांना धमकवतायत की तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं तर बघूनच घेतो. काही काही ठिकाणी सरपंच पण सांगतायत, साहेब जे करायचं ते करा, सरकार येणार ते इंडिया आघाडीचंच येणार आहे. काँग्रेसचाच नारा हा. काँग्रेसने एक नारा दिलाय. भाजपाची परिस्थिती अशी झालेली आहे, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ. खैरे साहेब, खरं सांगतो तुम्हाला आज मी ही परिस्थिती, आता मी ते पत्रकाराशी देखील बोलत होतो, अनेक 2-3 अधिकाऱ्यांशी बोललो आणि तुम्ही जर देशाचं चित्र पाहायला गेलं तर हेच चित्र आहे. कारण तुमच्या घरी जे येऊन तुम्हाला सांगतील भाजपवाले, तुमचं मत फुकट घालू नका, आम्हाला मतदान करा, आम्ही 400 पार होतो, त्यांना जरा घरी बसवा, त्यांना सांगा घरी बसा, चहा पाजा त्यांना. काय ते पलीकडचे आले तर काय काय पितात मला माहिती नाही, पण चहा तरी द्या त्यांना आणि सांगा चला बसा आमच्या समोर आणि शांतपैकी आम्हाला सांगा कुठच्या राज्यातून किती सीट येतात तुमच्या, किती सीट येतात आम्हाला सांगा. तुम्ही जर पाहिलं तर दक्षिण भारतात ना भाजपची एक केरळामधून येते, ना तामिळनाडूमधून येते, तेलंगणामधून नाही येते, आंध्रमधून नाही, कर्नाटक तर तिथून साफ होत आहे. मग नक्की दक्षिण भारतातून भाजपा कुठून जिंकते किंवा एक तरी सीट कुठून येते हे आम्हाला सांगा. 400 पार येणार तरी कुठून?
तीच परिस्थिती जर आपण पाहिली तर मध्य भारत असेल, उत्तर भारत असेल, हेच परिस्थिती सगळीकडे आहे. आज बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव आहेत. 33 वर्षाचा एक योद्धा तिथे लढत आहे. गेल्या 10 वर्षात जसं आपल्याकडे अनेक वेळा भाजपाने येऊन, त्यांच्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी येऊन, प्रधानमंत्री महोदयांनी येऊन अनेकदा वेगळी वेगळी वचन दिले, तसं आपण त्यांचं ती क्लिप पाहिली असेल. बिहारमध्ये जाऊन जेव्हा जेव्हा पलटीराम जेडीएस बरोबर बसलेत, जेडीयू बरोबर बसलेत, ते सांगतात आम्ही तू कितीचं पॅकेज पाहिजे, किती लाख कोटी पाहिजेत बिहारला, 20,000 कोटी पाहिजेत, 30,000 कोटी पाहिजेत, 90,000 कोटी पाहिजेत की 1.5 लाख कोटी पाहिजेत. 1.5 लाख कोटीमधून एकही रुपया बिहारला आलेला नाही गेल्या 10 वर्षामध्ये. खोटं बोलतात, बोलत राहतात आणि परत परत खोटं बोलल्यानंतर आता 10 वर्ष होऊन गेली, पण आज बिहारचा एक रुपया त्यांना मिळाला नाही. तसंच आज आपण परिस्थिती पाहत आहे. उत्तर प्रदेशमध्ये देखील जे शेतकरी आंदोलन करत होते त्यांच्यावर लाठीचार्ज केला गेला, गोळीबार केली गेली. आज बिहारमधून पण आणि उत्तर प्रदेशमधून पण परिस्थिती अशी आहे की भाजपचं काही खरं नाहीये. भाजपचे नेते जे 10 वर्षापूर्वी काही तुम्ही त्यांना विचारलं, अरे महागाई वाढत नाही, मोदी साहेब बघून घेतील, बेरोजगारी वाढत आहे, मोदी साहेब बघून घेतील. आज जेव्हा भाजपवाले तुमच्या घरोघरी येतात तेव्हा तुम्ही विचारा, महागाई वाढत आहे, बेरोजगारी वाढत आहे, तुम्हाला माहिती उत्तर काय देतील? मोदी साहेब बघून घेतील हे उत्तर नाही त्यांचं. उत्तर एवढंच येईल त्यांचं, बघा आम्ही पाकिस्तानवर असं करू, आम्ही इथे असं करू, तिथे तसं करू. त्यांना सांगा, पाकिस्तानचे जे 2 तुकडे करायचे होते ते त्यावेळी इंदिराजींनी करून दाखवलेले आहेत. चायनाबद्दल बोला हिंमत असेल तर, चायनाबद्दल बोलायची हिंमत नाहीये. जेव्हा जेव्हा भाजप हरायला येतं, जेव्हा जेव्हा कुठच्याही राज्यात बघा किंवा देशभरात बघा, भाजप हरायला येतं, पहिला वाद निर्माण करतात, म्हणजे प्रयत्न करतात, तो निर्माण करतात हिंदू मुस्लिम याचा. ते जर जमलं नाही तर हिंदू हिंदूमध्ये, जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ते जर जमलं नाही तर एखाद्या राज्यामध्ये जाऊन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. विचारतात तुमच्याकडे पाणी आलं की त्या जिल्ह्यात पाणी आलं, इथे वीज आहे की तिथे वीज आहे. वाद निर्माण करायचे आणि वाद निर्माण झाले की भाजपचा विजय होतो हे पक्क ठरल्यामुळे भाजपा जेव्हा जेव्हा हरायला येतं किंवा जिथे उत्तर देऊ शकत नाही तिथे वाद निर्माण करतात. तुम्ही त्यांना सांगा वाद नाही, मला संवाद पाहिजे, तुम्ही सांगा काय काम केलं ते. आज लडाखमधली जी परिस्थिती, आज काश्मीरमधली जी परिस्थिती आहे, एवढी भयानक परिस्थिती आहे. तुम्हाला सांगतो, 5 वर्षापूर्वी 370 कलम जेव्हा काढलं होतं काश्मीरमधून, आपण शिवसेना म्हणून त्या सरकारला पाठिंबा दिला होता, आम्ही पण स्वागत केलं होतं, आम्हाला पण 370 कलम नको होतं. पण आज 5 वर्षानंतर अंबादासजी, आपल्याला परिस्थिती माहिती असेल तिकडची परिस्थिती एवढी बेकार झालेली आहे लडाखमध्ये अशी परिस्थिती, कारण त्या 370च्या निर्णयामुळे लडाख हे केंद्रशासित राज्य झालं. 30 ते 40 हजार लोक आज रस्त्यावर आंदोलन करत आहेत, पण त्या लडाखच्या लोकांचं भाजपा ऐकायला तयार नाहीये. तिथेच 2019ला जे खासदार भाजपाचे निवडून आले होते लडाखमधून, त्यांनी भाजपाचा राजीनामा दिला आणि लोकांमध्ये जाऊन लोकांची माफी मागितली. त्यांनी सांगितलं, मी एकदा चूक केली होती, एक ही भूल कमल का फूल फिर नहीं करूंगा.
त्यांनी सांगितलं, मी भाजपासाठी लढणार नाही ना भाजपासाठी प्रचार करणार, कारण जे वचन त्याच भाजपाने त्याच भाजपाच्या देखील खासदारला दिलं होतं ते वचन त्यांनी पाळलं नाही. आज परिस्थिती अशी आहे, काश्मीरमध्ये देखील किंवा लडाखमध्ये देखील या दोन्ही राज्यांमध्ये भाजपला उमेदवार मिळत नाही, तिथे निवडणुकाच लढत नाही भाजप. आपल्याला काय सांगतात देशभरात प्रचार करत असताना की 370 कलम आम्ही काढलं, एक वेगळं स्थैर्य आम्ही तिथे काश्मीरमध्ये आणलं, जम्मूमध्ये आणलं, सुख शांती प्रगती आणली आम्ही, समृद्धी आली काश्मीरमध्ये. हे जर होत असेल तर आमच्या काश्मीरी पंडितांवर अजूनही का अतिरेकी हल्ले होत आहेत काश्मीरमध्ये, विचारा त्या भाजपला. काल परवाकडे इंडियन एअरफोर्सचा एक ताफा चालला होता. ही आश्चर्याची गोष्ट आहे. आपण पाहत असाल इथे पण जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात सगळीकडे पोलीसचे लोक बसलेले आहेत, पोलीसवाले बसलेले आहेत, इलेक्शन कमिशनवाले लोक बसलेले आहेत, प्रत्येकाच्या बॅग चेक करतात, रिक्षा चेक करतात, सगळ्यांना इथे फ्रिस्किंग चालू असतं. एवढं सगळं होत असताना मग काश्मीरमध्ये इंडियन एअरफोर्सच्या ताफ्यावर हल्ला झालाच कसा ह्याची चौकशी अजून होत नाहीये. आणि ही परिस्थिती आपण पाहत असताना, देशभर पाहत असताना मला ह्याच पत्रकारांनी सांगितलं, आदित्य, महाराष्ट्र एक असं राज्य आहे जिथे 48 सीटमधून जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडी जिंकणार. त्यांचा जो काही सर्वे असतो, अनेक सर्वे आलेले आहेत, भाजपाचे काही सर्वे आहेत, काही लोक जाऊन घरोघरी विचारत आहेत, काही लोक फोनवरनं विचारत आहेत. प्रत्येकाला जे उत्तर मिळतं ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या महाराष्ट्रात सगळ्यात विश्वासू चेहरा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि ह्या महाराष्ट्रात आवडता पक्ष आणि लोक निवडणारा पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. कारण हीच परिस्थिती आपण पाहतो. लोकांना, जनतेला, जसे आपण इथे आलेले आहात, मी ज्या ज्या राज्यांमध्ये गेलोय, ज्या ज्या राज्यांमध्ये इंडिया आघाडीच्या सभा झाल्या, मला सांगतात, अरे आदित्य, वहां तो आप ही जीत रहे हो, महाविकास आघाडी जीत रहे. महाराष्ट्रात देखील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये आज मी पाहतो एक वेगळं परिवर्तनाचं वारं वाहू लागलेलं आहे. प्रत्येक जण बोलतोय की आदित्यजी, आम्ही 2 वर्षात जी काही महाराष्ट्राचे हाल पाहिलेले आहेत. विमानाची आपण बात करत असताना महाराष्ट्रामध्ये 2 मंत्री असे आहेत, 2 मंत्रिमंडळात मंत्री असे आहेत, एक जे गद्दार झाले इथूनच बाजूलाच सिल्लोडमधले, त्यांनी सुप्रियाताई सुळेंना एवढ्या घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या टीव्हीवर, 4-5 नाही 16.